नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. खात्याकडील हिशेब तपासणीची तयारी. एक. मुख्याध्यापकांनी माध्यमिक शाळेमध्ये पार पाडावयाच्या अनेक जबाबदाऱ्यांपैकी शाळेच्या जमा खर्चाची खात्याकडून होणारी तपासणी व अनुदान आकारणी ही अत्यंत महत्त्वाची कर्तव्ये आहेत. शिक्षण खात्याचे अधिकारी शाळेची हिशेब तपासणी दरवर्षी आर्थिक वर्ष संपल्यावर करीत असतात. जे वर्ष संपले असेल त्या वर्षातील खर्च रक्कम, जमा रक्कम यांची तपासणी करून मान्य खर्च व अमान्य खर्च ठरवितात. त्यानंतर त्या वर्षाच्या मान्य खर्चाचा विचार करून त्या वर्षी अनुदान किती मिळावयास हवे होते व आता या वर्षी किती अनुदान द्यावयास हवे ते ठरवितात. दोन. हिशेब तपासणीसाठी ला खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. त्यातील एक, रोज किर्दक, खतावणी, पैसे अदा केल्याच्या प पैसे मिळाल्याच्या पावत्या, कॅश मेमो, बिले, जावक बारनिशी, टेलिफोन असल्यास त्यांची नोंदवही. दोन. शाळेने फी वगैरे रूपाने जर रक्कम जमा करून दिलेल्या पावत्यांचे डुप्लिकेट पुस्तके, बँक पुस्तके, चेकबुकांची स्थळप्रती. तीन. सत्र फी, किर्दक, खतावणी व खता खर्चाच्या पावत्या. चार. विकास निधी, किर्दक, खतावणी व खर्चाच्या पावत्या. पाच. ज्या पत्राने निरनिराळ्या अनुदाने, फीचे ड्र ड्राफ्ट्स वगैरे पैसे शाळेत जमा झालेले आहेत त्यांची पत्र फाईल. सहा. वेतन देयके, पुरवणी बिले, सेवा पुस्तके. सात. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सुपरवायझर यांच्या नेमणुकीस मिळालेल्या मंजुरीपत्रे, नव्याने आलेल्या शिक्षकांची नेमणूक पत्रे, बदललेली प बदलीपत्रे, सेवेच्यातून मुक्तता मिळालेली पत्रे. आठ. सर्व वर्गाचे हजेरी पत्र पुस्तके, शिक्षकांची हजेरी पत्रके, मस्टर रोल. आठ. नोंद केलेली विविध डेडस्टॉक रजिस्टरे. नऊ. इमारत भाडे व क्रीडांगण भाडे याविषयी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी दिलेले भाडे प्रमाणपत्र. दहा. सनदी हिशेब स तपासनीस चार्टर्ड अकाउंटंट यांनी आर्थिक वर्षाची हिशेब तपासणी केल्यानंतर दिलेल्या जमा खर्च तेरीस पत्रक म्हणजे ऑडिटेड स्टेटमेंट, टर्म फी, विकास निधी यांची तेरीस पत्रके.
अकरा. शासनाकडील विहित नमुन्यात तयार केलेल्या जमा केलेल्या रकमेचे व आवर्ती अनावर्ती खर्चाचे तेरीसपत्रक तसेच त्यातील आवर्ती खर्च रकमेची विगतवारी दाखविणारे तक्ते व इतर ठिकाणी फॉर्म नंबर एक ते एकोणीस म्हणतात, तर काही ठिकाणी फॉर्म नंबर ए ते एल म्हटतात. ते परिशिष्ट दोनमध्ये हे दिलेले आहेत, ते पहा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, चार्टर्ड अकाउंटंट यांच्या हिशेबातील झाल्यानंतर त्यांनी तयार केलेल्या तेरीस पत्रकावरून खात्याला हव्या असलेल्या तक्त्यात त्या माहितीचा तपशीलवार नोंद करावा. शासनाकडील विहित नमुन्यात जमा केलेल्या रकमेची व आवर्ती अनावर्ती खर्च दर्शन दर्शविणारे तेरीसपत्रक असते ते तयार करावे. आवर्ती खर्च निरनिराळ्या शीर्षकाखाली दर्शविला असला असतो, त्याची बिगतवारी घ्यावयाची असते. त्यासाठी स्वतंत्र निरनिराळे तक्ते असतात. तेच फॉर्म नंबर एक ते एकोणीस म्हणजेच ए ते एल होते. म्हणजेच निरनिराळ्या प्रकारच्या आवर्ती खर्चाचा स्वतंत्र तक्ता असे ज्यांचे स्वरूप असते. त्यात खात्याच्या खर्चाची विगतवारी, दिनांक, तपशील, खर्च पावती क्रमांक, खर्च रक्कम अशी खुलासेवार द्यावी लागते. त्याकरिता त्यातील विगतवारीप्रमाणे खर्चाच्या पावतीचा एक गठ्ठा क्रमाने तारीख व अनु क्रमांक यास अनुसरून तयार करावा. जितके आवर्ती खर्च विषयक तक्ते तितके खर्च पावत्यांचे गठ्ठे तयार होतील. चार. शाळेच्या जमा खर्चाच्या नोंदींची व हिशेबाची तपशीलवार तपासणी चार्टर्ड अकाउंटंट यांच्याकडून झालेली असते. तस परंतु शिक्षण खात्याचे अधिकारी मात्र खर्च नियमानुसार योग्य आहे किंवा नाही हे तपासतात. त्यासाठी हे अधिकारी त्यांनी निर्देशित केलेल्या आवश्यक दप्तरांची तपासणी करून त्या आधारे तक्ते नंबर ए ते एल मध्ये दाखविलेला खर्च तपासतात. खर्च नियमानुसार नसला अगर योग्य नसला तर तो खर्च अमान्य ठरवतात व यावरून तो आवर्ती खर्च मान्य झालेला आहे. यातील रक्कम शाळेला अनुदान म्हणून मंजूर होते. शाळेच्या दृष्टीने ही त हिशेब तपासणी महत्त्वाची आहे. पुढील मुद्दा, अनुदान आकारणी. शाळेची अनुदान आकारणी या माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडून केली जाते. शाळेस मुख्यत्वे खालीलप्रमाणे अनुदान मिळते. एक. वेतन अनुदान. दोन. वेन वेतनोत्तर अनुदान. एक. वेतन अनुदान. विद्यार्थ्यालय विद्यालयातील मंजूर शिक्षक, शिक्षकेतर संख्येनुसार प्रत्यक्ष कार्यरत असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्य दराने देण्यात आलेले प्रत्यक्ष वेतन वजा मागील वर्षाची जमा वर्ग फी वजा वेतन वसुली याप्रमाणे. आणि वे वेतनोत्तर अनुदान. वेतनोत्तर अनुदान खालीलप्रमाणे मिळते. मागील वर्षी प्रत्यक्ष केलेला खर्च वजा अमान्य खर्च. मात्र सदर खर्च एकूण प्रत्यक्ष वेतन खर्चाच्या सहा किंवा नऊ टक्क्यापेक्षा जादा केलेला असल्यास, सहा किंवा नऊ टक्के व कमी केलेला असल्यास प्रत्यक्ष अमान्य खर्च वजा जाता राहिलेली रक्कम वेतनेतर अनुदान म्हणून मिळू शकेल. अधिक शाळा इमारत भाडे इतके अनु वेतनेतर अनुदान मिळते. ख वर्षाच्या सुरुवातीस काही वेळेस वेतनेतर अनुदानापोटी आगाऊ रक्कम मिळते. मात्र वेतनेतर अनुदानाची संपूर्ण रक्कम त्या त्या आर्थिक वर्षाच्या असेस्ट असेसमेंट झाल्यानंतरच मिळते. वेतनेतर अनुदानाचा शासनमान्य तक्ता, अमान्य रक्कम तक्ता याबाबत सामान्यपणे न मिळणाऱ्या सूचना पुढे दिलेल्या आहेत. पुढील तासिकेला आपण त्याप्रमाणे वेतनोत्तर तक्ता आणि वेतन अनुदानाच्या आकारणीचे तक्ते पाहणार आहोत.